हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये या ठिकाणी एक method आणलेली आहे की ती मेथडचा वापर करून आपण असंख्य वाक्य इंग्लिशमध्ये बोलू शकतो. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा एखादी भाषा आपल्याला बोलायची असते त्या वेळेला ती भाषा सेंटेन्सेसमध्ये बोलावी लागते and these sentences are spoken in English. How to spoke how to speak these sentences we have to learn today. So let's listen carefully. तर ही काय method आहे तर बघूया आपण. तर या मेथडमध्ये मी तुम्हाला एक वाक्य इंग्लिशमध्ये देणार आहे आणि त्या एका वाक्यापासून आपल्याला जवळपास नऊ ते दहा वाक्ये तयार करायची आहेत. आणि मग ही मेथडची गरज का पडणार आहे आपल्याला मित्र? तर ही method यासाठी गरजेची आहे की आपण जेव्हा इंग्लिशमध्ये बोलत असतो ना तेव्हा आपल्याला वाक्य आठवत नाहीत. मग आपल्या डोक्यामध्ये जर एक वाक्य असेल तर त्या वाक एका वाक्याला धरून आपल्याला जवळपास दहा वाक्य जर अशा लिंकनं आठवायला लागले, चैननं आठवायला लागले तर आपल्याला इंग्लिश बोलणं फार सोपं जाईल. तर म्हणून बघूया ती काय method आहे, ती काय नेमकी चैन आहे, ती आज आपल्याला या ठिकाणी चेक करायची पाहिजे आहे. तर बघा दुसऱ्या स्लाईडमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसेल की या ठिकाणी एक नऊ ते दहा वाक्य मी तुम्हाला दिलेले आहेत आणि हे दहा वाक्य एका शब्दाशी रिलेटेड आहे. तो शब्द कोणता आहे? तो शब्द आहे पुस्तक, बरोबर आहे, बुक याच्याशी रिलेटेड आहे. आता याच्यातलं जे पहिलं वाक्य आहे, पहिलं वाक्य जर तुम्हाला करता आलं, पहिलं वाक्य जर तुम्हाला करता आलं तर तुम्हाला बाकीचे वाक्य करता येतील. बघा कसे, तर पहिलं वाक्य काय आहे? ते पुस्तक आहे, हे पहिलं वाक्य आहे. तर हे वाक्य तुम्हाला करता आलं तर बाकीचे वाक्य करायला फार सोपं जाईल. बघा कसं करायचं पहिलं वाक्य, तेलाच आपण काय म्हणूया, इट म्हणूया आणि पुस्तक आहे it is a book, it is a book. असं जर तुम्ही वाक्य बोललात तर आता बाकीचे वाक्य फार सोपं झालेले आहेत. ते पुस्तक आहे हे वाक्य. दुसरं वाक्य काय आहे? ते पुस्तक नाही. तर मग it is a book, तर ते पुस्तक नाहीला काय होईल? It is not a book, it is not a book हे दुसरं वाक्य होईल. तिसरं वाक्य कसं होईल बघा, लक्षपूर्वक बघा. तिसरं वाक्य, आता तिसऱ्या वाक्यापासून पुढं हे सगळे जे वाक्य आहेत हे सगळे प्रश्नार्थक वाक्य आहेत. मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे वाक्य शिकवायला लागलोय. होकारार्थी वाक्य कसे बोलायचे, नकारार्थी वाक्य कसे बोलायचे, प्रश्नार्थक वाक्य कसे बोलायचे ते आपण आज पाहतोय. आता हे दुसरं जे वाक्य आहे ते कसं होईल? It is not a book, it is not a book. तिसरं वाक्य कसं होईल बघा, ते पुस्तक आहे का, आपण प्रश्न विचारायला लागलो. मग हा प्रश्न कसा विचारायचा? तर हा प्रश्न देखील याच वाक्याशी संबंधित आहे. या वाक्यामध्ये हे जे हेल्पिंग व्हर्ब असतं यालाच आपण या ठिकाणी मेन व्हर्ब पण म्हणतो.
हे हेल्पिंग वर्ब काय करायचं, या इटच्या अगोदर घ्यायचं, सब्जेक्टच्या अगोदर घ्यायचं आणि हे वाक्य बोलायचं. मग काय होईल? Is it a book. कसं होईल? Is it a book म्हणजे ते पुस्तक आहे का. हे जर वाक्य तुम्हाला बोलायचं असेल तर कसं करावं लागेल? Is it a book, ते पुस्तक आहे का असा त्याचा अर्थ होईल. पुढचं वाक्य काय बघा, ते पुस्तक नाही का. आता हे होकारार्थी आहे तर हे काय आहे? नकारार्थी आहे. फार थोडे थोडे चेंज झालेत मित्र. ही जी method आहे ना, एकाच वाक्यापासून नऊ वाक्य कसे तयार करायचे, थोडेफार चेंजेस करायचे, हेल्पिंग वर्बची जागा बदलायची किंवा नॉट वापरायचं किंवा काही डब्ल्यू एच वर्ड्स असतील ते वापरायचे आणि असे प्रश्न तयार करायचे. एकदा हे तुमच्या ही जी method लक्षात आली ना तर तुम्ही एक वाक्य घेऊन सलग नऊ वाक्याची प्रॅक्टिस त्या ठिकाणी करू शकता. आता तुम्ही बघा, ते पुस्तक नाही का, तर वरचाच प्रश्न आहे, फक्त निगेटिव्ह आहे. मग काय होईल? Is it not a book. बघा, किंवा त्याला fast isn't isn't it a book असं पण म्हणतात, परंतु आपल्याला या ठिकाणी आज सराव करायचा आहे म्हणून आपण काय म्हणू याला, is it not a book असं म्हणूया. Is it not a book, isn't it a book अशा प्रकारचा प्रश्न आपण इंग्लिशमध्ये विचारू शकतो. फक्त एका वाक्याचे आपण आता किती वाक्य केलेत? चार वाक्य केलेत. चार प्रकारचे आपण वाक्य बोललेलो आहोत. आता या ठिकाणी थोडं चेंज करायचं आहे. काय करायचं आहे? ते पुस्तक कोठे आहे असं आपण इंग्लिशमध्ये विचारत असतो, तर ते कसं विचारायचं? फार सोपं आहे मित्र. हेच पहिलंच वाक्य जे आहे हेच वाक्य आपल्याला खाली पण रिपीट करायचं आहे. ते पुस्तक कोट कुठे आहे, तर कुठे साठी शब्द तुम्हाला माहिती आहे कोणता शब्द आहे? व्हेअर शब्द आहे. कोणता? Where, W H E R E हा शब्द आहे, व्हेअर. तर मग बाकीचं जे आहे ते पुस्तक कुठे आहे, व्हे कुठेसाठी काय झालं, कुठे, व्हेअर. आता काय करायचं, जे हेल्पिंग वर्ब आहे ते घ्यायचं. Where is, where is, where is ते पुस्तक. आता या ठिकाणी इंडिकेटिव्ह प्रोनाउन असल्यामुळे आपल्याला where is, where is this book घ्यावं लागेल. व्हेअर is या ठिकाणी आपल्याला ते पुस्तक असल्यामुळे व्हेअर is that book घ्यावा लागेल. काय घ्यावं लागेल? व्हेअर is that book, कारण ते पुस्तक आपण इंडिकेटिव्ह प्रोनाउन म्हणून दर्शक सर्वनाम वापरले. Where is that book, where is that book. आता ते पुस्तक कसे आहे, ते पुस्तक कसे आहे. आता कशाला शब्द काय आहे? How. How म्हणजे कसे. How is, how is that book, how is that book.
How is that book? किंवा ते पुस्तक का आहे. आता ते पुस्तक का आहे हा काही प्रश्न असू शकतो का? आपण काही संदर्भामध्ये, काही परिस्थितीमध्ये आपल्याला असंही वाक्य आपल्याला वापरावं लागतं की ते पुस्तक का आहे, ती वही का नाही, असं वाक्य पण आपण इंग्लिशमध्ये वापरू शकतो. मग काय होईल? ते पुस्तक का आहे, मग काला शब्द काय आहे? वाय. काय शब्द आहे? W H Y. Why is that book, why is that book. अशा प्रकारे आपण अनेक वाक्ये, अनेक प्रश्न एका फक्त वाक्याच्या साहाय्याने करू शकतो. ते पुस्तक कधी आहे, काही सिच्युएशनमध्ये असं पण तुम्हाला प्रश्न विचारू शकतो की ते पुस्तक कधी आहे, तर मग कसं होईल? व्हेन होईल. कधीला काय शब्द वापरतात? When is, when is that book, when is that book, अशा प्रकारचा प्रश्न. ते पुस्तक किती आहे हा प्रश्न थोडासा वेगळा होईल, परंतु याच शब्दाला तो संबंधित होईल. ते ते किती पुस्तकं आहेत, ते किती पुस्तकं आहेत, म्हणून how many, how many books, how many books are these, how many books are these, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला याच्यापासून करता येईल. म्हणून एक वाक्य जर घेतलं ना तर त्या एका वाक्यापासून आपल्याला इंग्लिशमध्ये वेगवेगळे वाक्य कसे तयार करायचे ते आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. आता अधिक सरावासाठी आपण थोडीशी वेगळी स्लाईड घेऊया. तर बघा, इथं पण एक फार सोपं वाक्य आहे की ज्या या वाक्याचा वापर करून आपण असे अनेक नऊ ते दहा वाक्य करू शकतो. गीता गाडी चालवत आहे हे वाक्य आहे, तर हे वाक्य आपल्याला या ठिकाणी कसं होईल? तर Geeta, Geeta is, Geeta is driving, Geeta is driving, driving a car, Geeta is driving a car हे वाक्य आहे. Geeta is driving car. मग हे आपल्याला निगेटिव्ह करायचं आहे तर काय होईल? गीता गाडी चालवत नाही. कसं होईल? Geeta is not driving a car, Geeta is not driving a car. मग ह्याचा प्रश्न तयार करायचा आहे, कसा होईल? गीता गाडी चालवत आहे का, गीता गाडी चालवत आहे का, तर मग कसं होईल? त्यातलं हे जे हेल्पिंग व्हर्ब आहे ते आपल्याला सुरुवातीला घ्यायचं. मग काय होईल? Is Geeta, is Geeta, is Geeta driving, driving a car? Is Geeta driving a car? Geeta गाडी चालवत आहे का असा प्रश्न होईल. पुढं गीता गाडी चालवत नाही का? आता हे निगेटिव्ह याचं करायचं, याचंच काय करायचं? निगेटिव्ह करायचं. मग कसं होईल? गीता गाडी चालवत नाही का? तर is Geeta not driving a car? Is Geeta not driving car? याचं पण तुम्ही इंग्लिशमध्ये वाक्य करू शकता. गीता गाडी कोठे चालवत आहे? कोठेसाठी आता मगाशी बघितलं आपण, कोठेसाठी कोणता शब्द आहे? व्हेर शब्द आहे. कोणता? व्हेर. मग बाकीचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जशाला तसा खाली घ्यायचा. काय होईल मग? Where is Geeta driving a car? Where is Geeta driving a car? असे प्रश्न तयार करत असताना काय करावं लागतं, याच्यातला जो हेल्पिंग व्हर्ब आहे तो हेल्पिंग व्हर्ब त्यातला जो सब्जेक्ट असतो ना त्या सब्जेक्टच्या अगोदर वापरावा लागतो. इथं पण जरी आपण हा डब्ल्यू एच वर्ड घेतला असता तर याच्यानंतर हे इज आलेलं आहे, नंतर गीता आलेलं आहे आणि नंतर बाकीचं वाक्य ड्रायव्हिंग अ कार, नंतर ड्रायव्हिंग अ कार, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला करावे लागतात. गीता, आता पुढचा वाक्य बघूया. गीता कधी गाडी चालवत आहे? तर कधीला कोणता शब्द आहे मग? व्हेन. कोणता शब्द आहे? When. When is Geeta driving a car? आता व्हेरच्या ऐवजी तर फक्त काय करायचंय? व्हेन वापरायचं, बाकी सगळं सेम घ्यायचं, काही चेंज नाही करायचं. असे प्रश्न तुम्ही इंग्लिशमध्ये तयार करू शकता. एक वाक्य घ्या आणि एका वाक्यापासून त्याचं निगेटिव्ह करा, परत निगेटिव्ह केल्यानंतर इंट्रोगेटिव्ह करा, म्हणजे प्रश्नार्थक वाक्य तयार करा, प्रश्नार्थक वाक्यामध्ये परत त्याचं निगेटिव्ह करा. हे झाले व्हर्बल क्वेश्चन्स असतात. आणि नंतर काही जे डब्ल्यू एच न सुरुवात त्याला आपण डब्ल्यू एच क्वेश्चन म्हणतो, असे डब्ल्यू एच क्वेश्चन देखील तुम्ही प्रश्न विचारण्यासाठी वापरू शकता. आता बघूया गीता का गाडी चालवत आहे हा पुढचा प्रश्न आहे. का, काला कोणता शब्द आहे मग? वाय. कोणता शब्द आहे? वाय. मग बाकी सगळं सेम घ्यायचं. हेल्पिंग वर्ब कोणतं आहे? इज. दोन नंबरला त्या वाक्यातलं हेल्पिंग वर्ब वापरायचं, आहेला इज म्हणायचं. मग सब्जेक्ट घ्यायचं, why is Geeta, why is Geeta driving, driving a car, why is Geeta driving a car, अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही विचारू शकता. गीता का गाडी चालवत आहे? गीता किती गाडी चालवत आहे? किती गाड्या चालवत आहे गीता गीता तर मग कसं होईल? How many, कितीला शब्द इथं how many, कारण मोजता येते गा-, गाडी म्हणून how many, मोजता येत नसेल तर how much. How many cars, how many cars is Geeta, Geeta driving, how many cars is Geeta driving? How many cars is Geeta driving? तर या ठिकाणी असा प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारू शकता गीतासाठी. लक्षात येत आहे? आता पुढे एक मी स्लाईड दिली तुम्हाला प्रॅक्टिससाठी, तर त्या स्लाईडचा वापर करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तो डॉक्टर आहे तर मग काय होईल? He is a doctor. तो डॉक्टर नाही, काय होईल? He is not a doctor. ह्या दोन स्लाईडचा वापर करून तो डॉक्टर आहे का? Is he a doctor. तो डॉक्टर नाही का? Is he not a doctor. तो कोठे डॉक्टर आहे? तर मग याचं काय होईल? Where is he a doctor? Where is he a doctor? तो कधी डॉक्टर आहे? When is he a doctor? तो का डॉक्टर आहे? Why is he a doctor? तो कसा डॉक्टर आहे याचं how is he a doctor. तो किती डॉक्टर आहे? आता किती डॉक्टर आहेत हा प्रश्न तुम्ही म्हणताल कसा विचारता येईल, परंतु या ठिकाणी काही सिच्युएशन आपण किंवा ते किती डॉक्टर आहेत, तेथे किती डॉक्टर आहेत असे थोडेसे चेंज करून आपण विचारू शकतो. ते किती डॉक्टर आहेत असा प्रश्न होईल. How many are these doctors असं आपल्याला या ठिकाणी चेंज करता येईल. तर मित्र, मला एक सांगायचं होतं की एक जर तुम्ही सेंटेन्स घेतलं तर एका सेंटेन्सपासून तुम्ही असे असंख्य सेंटेन्सेस, असंख्य निगेटिव्ह सेंटेन्सेस, असंख्य इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये विचारू शकता. आणि एक लक्षात ठेवा, भाषा ही प्रॅक्टिसचा मुद्दा असतो. तुम्ही एखादी भाषा जर शिकायची असते ना तर त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते, प्रॅक्टिसशिवाय काही नाही. म्हणून अशा वाक्यांचा प्रॅक्टिस करा आणि इंग्रजी बोलायला लागा. मित्र, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी आपले इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, लाईव्हची आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, लाईव्हची बॅच आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचं असेल तर या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देणार आहे, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन समोरची दाबायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना, नातलगांना शेअर करायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.